मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा.
डॅश देतोस का असे म्हणत संदीप जाधव या रिक्षा चालकावर धारदार शस्त्राने वार करण्यात आलेत. ही घटना मंगळवार पाच तारखेला सकाळी कोडोली येथील साई सम्राट ढाब्यासमोर घडली आहे. या प्रकरणी सातारा शहर पोलीस ठाण्यात तिघांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ऋषिकेश पवार याच्यासह त्याच्या दोन अनोळखी मित्रांचा गुन्हा दाखल झालेल्यांमध्ये समावेश आहे. रिक्षा चालक संदीप जाधव यांनी दिलेल्या तक्रारीत म्हटलं आहे की रिक्षा घेऊन जात असताना संबंधित आरोपींची मोटरसायकल आडवी मारून रिक्षाचा डॅश देतोस का असे विचारले. यावरून तसेच जुन्या कारणावरून रिक्षातून बाहेर ओढून हाताने आणि लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. कपाळावर कोणत्या तरी धारदार शस्त्राने वार करून जखमी केले. पत्नी आणि वहिनी या भांडणे सोडवण्यासाठी आल्या असता त्यांनाही संशयित आरोपींनी हाताने मारहाण करून शिवीगाळ केली. संशयित आरोपीने खिशातून जबरदस्तीने आठशे रुपये काढून घेतले. तसेच रिक्षाच्या काचेचे चार हजार रुपयांचे नुकसान केले, असेही रिक्षा चालक जाधव यांनी आपल्या तक्रारीत म्हटलं आहे.
आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.